नाही.
जर गेला तू तर तुझ्या उपर टाकीलाच काम सगळे बंद.
आणि यांनी जर पगार संध्याकाळपर्यंत केला नाही, याला घेऊन डायरेक्ट पोलीस स्टेशन मध्ये जाणार मी.
जाऊ.
याने कामाला लावले मला.
So hey guys, welcome to new blog. तर आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. गाईज, आपल्या चॅनलचं नाव आहे sujalop seven. तर गाईज, मी आता कामाला जातो टायमाला आलो होतो टेंबोडेला. जगू व्हायला तर दवाखान्यात घेऊन आले हो. दवाखान्या म्हणजे तुम्हाला माहिती आहे, सांगलेलं मी एक ब्लॉगमध्ये. त्याच्या चावलेला कुत्रा, कुत्रा चावलेला तो लगेच जायला पाहिजे डॉक्टर. तो बोलतो नाही, बोलतो काय होतं ते, बोलतो सांगेल मी सगळ्यांना बोलतो. पण तो एक हप्त्यानंतर तो डॉक्टरकडे गेला. तेव्हा त्या लोकांनी फोर्स केला, तेव्हा सगळे जेव्हा तो डॉक्टर आले. एक हप्त्यानंतर डॉक्टर पण घाबरला, बोलतो आता बोलतो इलाज कसा करू बोलतो मी याचा. तरी पण डॉक्टर देताना त्याला सुई, आता तिसरी सुई आहे आज. कॅन्सल करतो त्याला, बोललो चल, बोलतो नको बोलतो सुजल, बस झालं बोलतो दोन सुई आता नको, बस बस बोलतो. बोलतो, चल बरं जाऊ, चल करून टाक पूर्ण. व्हायचं पोटान पिल्ली काहीच कुत्र्या तर चावले कधी पण डॉक्टर जा, बेकार सीन होता. आता तो निघल बाहेर, आपण तो गेले सुई घ्यायला. जातो कामाला आता. निघला बाहेर. कुठं सुई दिली रे? कसं वाटतं?
एकदम थंड.
<laughs> गरमी उलाल थंड वाटतं का? हा, थंड वाटतं काय त्याला? एकदम एकदम थंड, एकदम पावर मध्ये. नाही चालू आता आम्ही काम हो. ठांग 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 डेली प्रमाणे. उद्या सुट्टी आहे, उद्याचा ब्लॉग नक्की बघा. उद्या गांधीचा बर्थडे आहे, कब्बलला सुट्टी आहे, बर्थडेला जायचे आपल्याला. केक आहे बाई, दोन टेम्पो केक लाईन खास. साफ.
कंपनीमध्ये पोचलो नाही, बाहेर चालली मस्त की पटरेवली. पांची बडू ओलके पिरूट मस्त लगन में. बघा रॉकेट सारखं हात केलं म्हण. पावर जिंकला. कामाला आलो तो आपला भाई काय बोलतो?
भाई पेमेंट नाही झाला, कसं काम करायचा? हा, इथे वीस प्यायला पैसे नाही.
शिवाला कडे, शिवाला कडे
आवरा मार.
काय सगळी पोरं बसलेली तर ते भेटला आला कॉलचा. आजा भाई बसले, आजा भाई.
आता जाऊ मच्छी पकडायला जाऊ, काम बंद ठेवू.
लय कर्ज झाले डोक्यावर. तर पगार झाले दहा हजारचा लोन घेतलं ना.
दहा हजाराचा लोन घेतलेला बहिणी मोबाईल साठी, दहा हजाराचा लोन घेतलेला मोबाईल साठी बँक वाले नुसतं फोन करतात.
अशी पद्धत झाली तर पगार झाले म्हणजे सगळी पोरं बसले.
दाखव पोरा, दाखव आपली सगळी.
गँगस्टर आहे तिथं, गँगस्टर.
ही व्हिडिओ पोलीस स्टेशन पर्यंत पोहोचवा.
बाबा आजारी घेत.
हे कुठं जायचं आता?
मच्छी पकडा जाऊ.
चालू
पगार झाल्याशिवाय मी घरी जाणार नाही, पहिले सांगतो.
हा हा
आता काम बंद करा.
आणि जर यो घरी गेला,
हा
पगार झाल्याशिवाय घरी जाणार नाही म्हणजे
जर यो
नाही नाही.
नाही.
जर गेला तू तर तुझ्या उपर टाकीलाच काम सगळे बंद.
हा
आणि यांनी जर पगार संध्याकाळपर्यंत केला नाही, याला घेऊन डायरेक्ट पोलीस स्टेशन मध्ये जाणार मी.
जाऊ.
हा.
याने कामाला लावले मला.
तो काय आमचा पेमेंटच नाही झाला.
काहीच काम बंद आहे आज. काम आहे का भंगार आहे मला काय समजत ना. चाललो घरी. आज तिसरा दिवस होता, यांची पगार झाली ना काही.
काम बंद आहे काय? जेव्हा पगार भेटेल तेव्हा काम चालू.
मी मी
माझे इडे पण आज म्हणलं काय काम झोपून येते.
हे बोलतो बाहेर निघला, बोलतो पगार झाला शिवाय निघला बाहेर बघा.
काय हाकल लावायची म्हणजे मग काय करू?
काय त्याची पगार झाला, मी तर नवीन आहे, मी काही बोलू शकत नाही, खूप खूप बोलू शकत नाही मी. काय करता बा, तिसरा दिवस होता, चाललो घरी. तर बघ आता कुठं पॅकाचं कायचं.
हे उद्या बघ दोन कार्ड बनवायचे.
चला आता जाऊया बघ कलंबोली फिरू आणि जाऊ घरी. वाजलं बारा ना, काम म्हणून बंद. तेच कलंबोली उली घरी आता तर आम्हाला वाजलं दोन. मरण झालं ना, काम ना धाम, काय फायदा नाही झाला. डबा उन्हा गरम झालं परत. आता काय आपल्याला जायचे पवाला. कुठे जायचे? पवाला. चला भेटू आता थोड्या टायमान. चालू जग्गूबाई सोबत चायनीज खाल्ला आम्ही. चायनीज खायचा होता तर येऊ कामाला तर काही नाही झालं आमचं. काही चायनीज खायला आलतो तर काही आपल्याला आशीष भाईचा फोन आला. काय बोलतं गाडी आपली बंद होणार आहे लवकर बोलतं, तर चाललो काय त्याची रिक्षा धक्का मारला. <laughs> सीएनजी संपली वाटतं व्हायची. बघू काय होतं त्याचं पुढं. हे बघा आपला आशिष भाऊ चालले रिक्षा होतं बोलतो, सीएनजी संपलं बोलतो, गाव पण पाठी राहा बोलतं, त्यामुळे त्याच्या पाठी पाठी चाललो आपण. जगू आला बसून रिक्षा ना, आता बघू सीएनजी संपतो का नाही संपतो. नाही संपल तर बरी आहे, बघू काय होतं त्याला. घरी आल्यावर ना आशिष भाईची ऑर्डर आले, बाहेर गाड्याला मागवले तर बाहेर लावाला. ओपनिंग करतो भाई, बघू व्यवस्थित लावायला इथं.
ओके.
बघा असा चावी कसली गाड्याला लॉक आहे काय घराची चावी. हा अरे वा, बघा काही खतरनाक भारीवाला चालू आहे वर्षी बंदीला पाठवला.
दोन बिन पाठवला.
आता कुठं लावशील?
अरे दोन्ही साईडला आहे.
दोन्ही साईडला आहे बघा, या साईडला पण त्या साईडला पण. कसला भारी बघा. यो बघतो त्यांनी शो साठी आणले घराला बाहेर लावायला. भाऊ कुठं लावतो तो आता? ढोलकी वाजवला
कसं असेल ना?
फिट करू आपण याला. इकडे होले बघ.
ह्यो गेला भिंतीला समजा.
हा
नाही, असा असा
हा अजून काय राहिले का बघ त्यातलं हा काय एकदम भारी वाटेल आपल्या घराला बघा.
असा असा. थांब, बारा कुठे गेलं?
बारा नाही हे बघ बारा.
बारा कुठे? अरे इथं बारा, इथं इथं इथं.
बारा कुठे गेले होते? दोन्ही साईडला आहे.
बारा वाटतं का पण?
भारी आहे, समोरची भारी. ओके घड्याले तुम्ही.
ओके, तुम्ही पण मागवा, मी पण मागवला.
हा तुम्ही मागवा.
मी मागवला.
Thank you so much for watching. Bye bye.